फणसाक गरे कसले काटे कायव बोलतत खोटारडे. मित्रांनो, पुन्हा एकदा या व्हिडिओची सुरुवात मी मालवणी म्हणीतून करतो. अनेकांनी मला विचारलं की आबा, तुमच्या या मालवणी म्हणी लक्षात कशा राहतात? तर मी जिथे राहतोय सध्या तिथे आजूबाजूला सगळेच मालवणी आहेत आणि अक्षरशः इरसाल मालवणी. आता त्यातली एक पिढी राहिलेली नाही, पण त्या मी लहान असल्यापासून त्यांना ऐकतोय आणि बोलता बोलता दिवसातून एक दोन म्हणी तर ते सगळे असे टाकायचे आणि त्या म्हणी लक्षात राहिल्या, त्या मी तुमच्या समोर मांडतो. आणि पुन्हा या म्हणींना एक अर्थ आहे. अगदी कमी शब्दात या म्हणी फार काही सांगून जातात. आता हीच म्हण बघा ना, फणसाक गरे कसले काटे कायव बोलतात खोटारडे. याचा अर्थ काय? तर एक माणूस जो कोकणात आलेला आहे, त्याने फणस कधी बघितलेला नाहीये आणि तो पहिल्यांदा फणस बघतो. त्याच्या हातात एक फणस आणून दिला जातो आणि त्याला त्या फणसाचे काटे टोचतात. त्याबरोबर तो म्हणतो, अरे फणसाला तर गरे असतात, मग काटे कसले? तुम्ही सगळे खोट्या बोलताय. म्हणजे जे त्यांनी पाहिलंच नाही ते अस्तित्वातच नाही असा त्याचा भ्रम आहे. खरं म्हणजे फणस हा वरून काटेरी आणि गरे आतमध्ये असतात, पण तेवढाही त्याच्यामध्ये सहनशीलता नाहीये की बाबा आपण गरे बघू. तो लगेच सांगून टाकतो की फणसाला काटे आहेत, गरे कुठे आहेत? मंडळी, नेमकं तेच तुम्ही आज udhavthakarey यांच्या दिल्लीच्या पत्रकार परिषदेमध्ये ऐकलं असेल. सगळ्यात मोठं आश्चर्य म्हणजे काय मित्रांनो, मलाही आश्चर्य वाटलं की udhavthakarey हे narendramodi यांच्या परराष्ट्र नीतीवर भाष्य करत होते. हेच udhavthakarey जे म्हणतात की अर्थसंकल्प काय हे मला कळत नाही आणि मी त्याच्यात इंटरेस्टही घेत नाही, त्यापेक्षा कणकभर जास्त कठीण असा हा विषय तो म्हणजे परराष्ट्र नीती. आणि udhavthakarey यांना खरंच परराष्ट्र नीतीबद्दल काही कळतं का? कारण त्यांना जर परराष्ट्र नीतीबद्दल कळलं असंच असतं तर आतापर्यंत त्यांनी अनेक वेळा मोदी सरकारच्या परराष्ट्र नीतीबद्दल टीका का होईना पण भाष्य केलं असतं. पण तुम्हाला आठवतंय एकदाही कधी त्यांनी परराष्ट्र नीतीबद्दल असं भाष्य केलेलं आहे? हा, त्यांनी मोदी सरकारच्या परराष्ट्र नीतीबद्दल टोमणे मारलेले आहेत, आज जी पत्रकार परिषद दिल्लीत झाली त्याही पत्रकार परिषदेत त्यांनी वेगळं काही केलं नाही. कदाचित समोर देशभरातला मीडिया होता आणि त्यामुळे udhavthakarey हे आपली हुशारी दाखवण्यासाठी मोदी सरकारच्या परराष्ट्र नीतीबद्दल बोलले असतील, पण त्यातून त्यांची हुशारी दिसली की त्यांचं अज्ञान दिसलं, हे महत्वाचं आहे. आणि 100% या परराष्ट्र नीतीबद्दल बोलताना udhavthakarey यांचं अज्ञान दिसलं, कारण त्यांना परराष्ट्र नीती ही कशासोबत खायची हेही माहीत नाहीये. पण आता दिल्लीत गेलो आहोत त्यामुळे आपण काहीतरी महान आहोत, आपल्याला बरंच काही कळतं हे दाखवायचं होतं. पण udhavthakarey एक गोष्ट विसरले आणि ती गोष्ट म्हणजे समोर जे पत्रकार बसले होते ते देशभरातील पत्रकार होते, ते काही sanjayraut नव्हते जे udhavthakarey यांची मुलाखत घेत होते. आणि त्यामुळे त्या देशभरातल्या पत्रकारांपुढे udhavthakarey यांचं अज्ञान दिसून आलं. udhavthakarey ट्रम्पबद्दल बोलतायत की ट्रम्प हे खिल्ली उडवतायत, पण मोदींनी त्यांना एका शब्दाने उत्तर दिलेलं नाही किंवा जाब विचारलेला नाही. आता उद्धव ठाकरेंना हे कळत नाहीये की ट्रम्प हे एका देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत, ते काही महाराष्ट्रातील कुठल्या पक्षाचे पक्षप्रमुख किंवा नेते नाहीयेत. जसं udhavthakarey कुठल्याही पक्षातल्या पक्षप्रमुखावर बोलतात, त्याच्यावर टीका करतात, त्याला टोमणं मारतात, तसं हे नाहीये. याला वेगळे आयाम आहेत आणि त्यानुसार मोदी वागतायत. पण udhavthakarey यांच्या खिजगिंटीतही हा विषय नाहीये आणि त्यामुळे त्यांनी मोदींना टोमणं मारण्यासाठी, ही टीकाही म्हणता येणार नाही मित्रांनो, ही टीकाही म्हणता येणार नाही, कारण ज्या वेळेस आपण टीका करतो त्यावेळेस ती टीका ही मुद्देसूद असावी अशी किमान अपेक्षा असते. आता इथे udhavthakarey यांनी मुद्दा सोडलेला आहे आणि ते डायरेक्ट बोलतायत, त्यावेळेस त्याला टीका म्हणता येणार नाही, तर तो टोमणा असतो. आणि नेमकी तशीच टोमणी udhavthakarey यांनी कुणावर मारली तर narendramodींवर, ज्याचा काहीही परिणाम narendramodi यांना पंतप्रधान पदावर बसवणाऱ्या मतदारांवर होणार नाही. कारण मला तरी असं वाटतं की एक सर्वसामान्य राजकीय कार्यकर्ता त्यालाही मोदींच्या परराष्ट्र नीतीबद्दल udhavthakarey यांच्यापेक्षा जास्त कळत असावं आणि त्यामुळे तोही कार्यकर्ता कधी मोदींच्या परराष्ट्र नीतीबद्दल बोलत नाही.
आणि आज सगळ्यात यशस्वी भारताच्या दृष्टीने जर काही असेल तर ती मोदींची परराष्ट्र नीती आहे. आणि हे केवळ मी बोलतोय असं नाही किंवा कोण भारतीय बोलतोय असं नाही, तर जगभरात ते सांगितलं जातं. इव्हन अमेरिकेतील थिंक टँक देखील बोलतायत आणि सांगतायत की ट्रम्प यांनी स्वतःला आवरावं, भारताशिवाय अमेरिका याचा आपण विचारही करू शकत नाही, हे अमेरिकेतले थिंक टँक सांगतात. पण उद्धव ठाकरे हे जवळजवळ ट्रम्प यांच्यासारखे आहेत. उद्धव ठाकरे असतील, sanjayraut असतील, ते ट्रम्प यांच्यासारखे आहेत. आणि त्यामुळे ट्रम्प जसं बोलतात त्याही पेक्षा कणकभर जास्त बालिश जर कोण बोलत असेल तर ते अर्थातच उद्धव ठाकरे आहेत. आणि ते त्यांनी दाखवून दिलं. मोदींची परराष्ट्र नीती अपयशी ठरलेली आहे. अरे अपयशी ठरली तर कोणत्या मुद्द्यावर अपयशी ठरली हे तर सांगा. पण ते नाही, उचलली जीभ लावली टाळ्याला, बोलायचं बोलून टाकलं. आता हा सगळा कांगावा हा कशासाठी आहे, तर अर्थातच मोदींना लक्ष्य करण्यासाठी. पण त्याही पेक्षा एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आज रात्री उद्धव ठाकरे हे राहुल गांधी यांच्याकडे भोजनाला जाणार आहेत, काँग्रेसकडे भोजनाला जाणार आहेत. ज्या वेळेस मी काँग्रेसचे उंबरठे झिजवेन त्यावेळेस मी माझी शिवसेना बरखास्त करून टाकेन असं बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते. त्या अशी परिस्थिती माझ्यावर आली की काँग्रेसचे उंबरठे झिजवावे लागणार आहेत, त्यावेळेस मी माझी शिवसेना बरखास्त करून टाकेन असं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते. आज त्यांचा लेक त्याच काँग्रेसच्या प्रमुखांकडे, गांधी घराण्याकडे जेवायला चाललाय आणि तिथे गांधी घराणं खुश व्हावं या हेतूने उद्धव ठाकरे यांनी मोदींवर टीका केलेली. ठीक आहे, टीकेसाठी ना नाहीये, पण टीका करताना निदान त्यातल्या त्यात सोपा विषय निवडायचा. तर उद्धव ठाकरे यांनी एकदम कठीण विषय निवडला आणि तो विषय अर्थातच परराष्ट्र नीती. आणि त्या पेपरमध्ये उद्धव ठाकरे सपशेल फेल झाले. झाले की नाही? सांगायचा मुद्दा इतका आहे मित्रांनो, जसं फणसाला गरे असतात पण ते फणसाच्या आत असतात. ज्याने फणस कधीच बघितला नाही त्याला वरचे काटेच दिसतात आणि असे काटे ज्या वेळेस दिसतात त्यावेळेस ती व्यक्ती स्वतःला अज्ञानी मानत नाही, मात्र इतरांना खोटारडी ठरवून मोकळी होते. आणि तीच या मालवणी म्हणीतील गंमत आहे मित्रांनो. फणसाक गरे कसले काटे, काय वव बोलतत खोटारडे. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. lakshyavedhचे नोटिफिकेशन जात नाहीयेत. तुम्हाला जर माझा एखादा व्हिडिओ कुठे आढळला, तो तुम्हाला आवडला तर तो तुमच्या पातळीवर शेअर करा, काही लोकांपर्यंत तो जाऊ द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.